नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Vinayak wakchaure YouTube channel वरती. तर मित्रांनो, आज आम्ही पूर्ण फॅमिली भरपूर दिवसानंतर तुमच्यासाठी भरपूर मोठा कॉमेडी व्हिडिओ घेऊन येणार आहे आणि तुम्हाला हे कॉमेडी व्हिडिओ बघायला खरंच खूप मजा येणार आहे, कारण की तुम्ही तर बघतच असाल Tarak Mehta का उलटा चष्मा. तर आज आम्ही मराठी मिक्स हिंदी आम्ही सगळे मिळून तारक मेहतातले रोल घेऊन आणि सगळे ऍक्टिंग करणार आहे. आणि कोण काय काय बनणार आहे तुम्हाला हे सांगायचं का यांना? सांगायचं का कोण काय काय बनणार आहे?
नको, आता ते रोल प्रमाणे स्वतः स्वतः सांगतील कोण कोण काय काय बनणार आहे.
हा हा संदीप, बरोबर का सांगून टाकायचं?
काय खोटं बोलती बाई? हा ना.
कोण?
आता आम्ही सगळ्यांनी डिसिजन घेतलं होतं की कोण काय बनणार आहे, पण तुम्हाला लगेच नको सांगायला, तुम्हाला मजा नाही येणार. कारण की व्हिडिओ तुम्ही आता सुरुवात केली बघायला तर व्हिडिओला पहिलं लाईक करा, त्यानंतर बघायच्या अगोदर शेअर करून टाका, कारण की हा video full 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 comedy असणार, तुम्हाला यातल्या हसायला येणार आहे. चला तर भेटूया आता आपण पूर्ण गेटअप वगैरे झाल्यावर. तर मित्रांनो, फायनली आपल्या घरात सगळ्यांचा मेकअप झालेला आहे. तारक मेहतातले वेगवेगळे कॅरेक्टर आपल्यासमोर येणार आहेत मराठीमध्ये आणि एकदम व्यवस्थित सगळ्यांचा मेकअप झालाय. आणि आता वाजले किती, पहिली गोष्ट म्हणजे किती वाजले मी तुम्हाला ते दाखवतो, म्हणजे तुम्हाला पण कळेल की आम्ही हा व्हिडिओ किती वाजता शूट करतोय. तर आता वाजलेत 11:30 संध्याकाळचे. तुम्हाला खोटं वाटत असेल तर तुम्हाला मोबाईलमध्ये पण टायमिंग दाखवतो, 11 वाजून 32 मिनिटं दिसतंय तुम्हाला रात्रीची हे. चला तर आता आपण करूया सुरुवात. आता मी तुम्हाला सगळ्यांची भेट घालून देतो. या रूममध्ये मी एकटाच आहे आणि आता कोण कोण येतंय आणि ते सगळे तुम्हाला कळलंच, फक्त आता बघत राहा तुम्ही video. 2 1 start, ready.
तर नमस्ते मित्रांनो, तर मी आहे बापूजी, तर माझं नाव आहे संदीप. तर मी आज बापूजीची भूमिका मी आज सादर करणार आहे. तर बापूजी पहिले असे येतात, मग ए, बापूजी आले.
तर या ठिकाणी बापूजी आलेले आहेत. त्यानंतर आता पुढचं कोण आहे?
माझं नाव ऋतुजा, मी आहे बबिता.
बबिता.
जेठाजी.
अरे बाप रे बाप. आणि आता मम्मी आलेली या ठिकाणी.
मी आलेले आहे बावरी.
बावरी.
बागाची होणारी बायको.
बागाची होणारी बायको.
माझं नाव आहे सुवर्णा, आता आहे बावरी.
मी आहे भूमिका, मी झाली जेठालाल. अरे नॉनसेन्स, किधर रह गई, चल ना.
रुको ना जरा. मैं आदित्य, मी बनलो दया.
दया, दया भाभी के पास से अपन स्टार्ट करेंगे. चलो तो दया भाभी अब
आपकी रह गई ना.
हाँ, अभी मेरी भी एंट्री दिखाएगा संदीप भाऊ आपको.
तो मैं देखता हूँ, मैं बाबूजी बनो ना. हाँ, मैं बहुत बेकार मानुस हूँ. हाँ, ये चल नीट बेटा, बेटा ऐसा करता है कि मेरा बेटा देखो, ये देखो मेरा बेटा. चल आ गया, आया आया मेरा भाई आ गया. तो देखो, आ जाओ बेटा. हाँ.
हाय बागा.
हाय. चला तर मी आलो बागा. मराठीत बोलायचंय कारण की आपल्याला इथे
हा.
तर हे ब्लॉग चालू आहे मराठीमध्ये, मराठी Tarak मेहता.
मित्रांनो,
हा हा.
मराठी Tarak मेहता. आमच्याकडे तर एवढा मोठा सेटअप नाही, पण आम्ही छोट्यामध्ये सोयचा प्रयत्न करतो.
हा.
तर आमची दया तुम्हाला लईच आवडली असेल, कारण
बागा. बागाचं काय चाललंय?
लय कष्ट घेतलं दया करायला, आता दया बनायला.
की हा हा. तर आता हा फोन आम्ही बागाकडे देतोय. जरा बागाजी, हा मोठे शेठजी,
दो सेठजी, सेठजी नाही कोण तुम्हाला मोठी सेठजी, बापूजी
बापूजी.
बापूजी, चलो चलो भाऊ, तू हा पहिले.
दे दो बापूजी. हा
भाऊ.
बहू इकडे.
सुन बाई, तू ये पुढे.
हाँ, आ गया भाऊ.
सुनबाई.
हाँ, तो बावरी जी तुम्हारा और बागा का, हाँ बावरी जी तुम्हारा और बागा का काय जागृत झाले?
मराठीत आहे आपल्या Tarak मेहता. माझं आणि बागाचं लग्न होणार आहे अजून 4 महिन्यानंतर.
शेठजी किधर है?
हा, शेठजी.
हाँ, क्या रे जेठिया, जेठिया काम पे तू हे धंदे करताय क्या?
हाय जेठाजी.
हा, तुला टीव्ही विकायला लागली, तू अशी करते का? तू असं करतो का जेठिया? हा,
माफ करिए बापूजी, माफ करिए, माफ करिए बापूजी.
माफ करिए क्या है बबूचन, कब सुधरेगा तू? इथे
बापूजी रहने दो बापूजी. साडी निसटली.
भाऊ तो आ गया. तुला अकल बिकल आहे का नाही? पोरं आले, माणसं आले, चहा पाजायचा का आहे का नाही?
अरे नॉनसेंस की नॉनसेंस ही रह जाएगी.
हा हाँ हाँ हाँ.
हाय जेठाजी. हाय बबीताजी.
अरे तेरे को इतनी अच्छी भाव दी, तू ये बबीता को क्या देख रहा?
It's okay.
हाँ
अरे आता दया जुनी झाली बापूजी.
हाँ? असं कुठं असतं का यार तो?
नहीं नहीं, अरे मेरी रानी, मेरी रानी.
बागा तू काय करतो इकडं तिकडं?
बागाचा व्हिडिओ काढू चालू आहे.
पिक्चर बघायला जायचंय बागा, चल आपल्याला
पिक्चर बघायला चाललो मी.
तर
चल मेरी बावरी, तू अभी अपन घूम के आएंगे. सेठ जी मैं घूम के आता.
पिक्चर देखने जा.
सेठ जी,
बाग्या
ठीक है ठीक है, जाके आ जल्दी जल्दी.
सेठ जी दुकान नट्टू काका संभालेंगे.
हा चलो बागा.
अभी मैं बावरी दी को छोड़ के आया, बोलो बोलो.
हे गोकुल वास्तव अपना एकमेव सिक्युरिटी भिडे किधर गया?
मराठीत आपलं चांगले.
बावरीजी, तुम्ही आतमध्ये या.
कुठे गेला?
तो असेल त्याच्या घरी पापड लाटत असेल.
हाँ, रुको, मैं माझे बाबा को फोन लगा किधर? हाँ.
किसको?
बाबा को फोन लगाओ.
हॅलो हॅलो, माधवी भाभी, भिडे भाई पेपर राहते.
पापड लाट रे.
तू काय म्हटला? पेपर लाट रे.
पेपर लाट रे.
हा, असं बोल, मराठीत बोल. हा, माधुरी भाभी.
हा, माधुरी भाभी.
असं फोन लावला, फोन खाली आणि हाताने फोन करून राहिले.
ते आमच्या विमानतळ आलं.
कोण आलत?
तो भिडे काय पापडा बसला का?
सॉरी, ते बरं आहे.
डायलॉग विसरून जाते माहिती का आमची माणसं राव.
नाही नाही.
नाही विसरलो.
डायलॉग नाही विसरलेले, सगळे कॉमेडी वेनी आणि आम्ही एकतर मराठीमध्ये बोलायचा प्रयत्न करतोय म्हणून विसरले का ते?
मराठीत नाही.
मराठीत तो सुद्धा नाही बोलत.
तर जेठ्या, तुझा मान काय असं मान का तीनदा तीनदा हलत?
अरे, मी प्रॅक्टिस कर रहा बापूजी.
बापूजीला अरे म्हणते का? कान पाडायचं हा पहिला.
पाया पडते बापूजी.
हा, दोघी नको खोलू. हा बबिता, इकडे तू.
बापूजी.
अरे, तीनदा तीनदा असं करायची गरज आहे का तुला असं?
बापूजी.
हा, बोल मागे.
अपना सुबह का गाना, जब अपन लोग उठते हैं.
हा हा.
मराठी.
मराठी. तर चलो, सगळ्यांनी माझ्या मागे या.
या माग लाईनी द्या.
1 2 3 4. Tarak Mehta का वाकडा तिकडा चष्मा.
Tarak Mehta का उलटा फुलटा चष्मा.
बच्चे खेलते हैं क्रिकेट ग्राउंड मध्ये बापूजी हाकलून होतं त्याला.
काय काय काय?
1 2 3. बच्चे खेलते हैं क्रिकेट, बापूजी त्यांना हाकलून होतो ग्राउंड मधून.
बापूजी त्यांना हाकलून देतो ग्राउंड मधून रोज.
माताजी, माताजी का गई?
हा, आ संदीप, ते रोज खिडकियों से.
रोज खिडकियों से दगड फेक के मारते हैं.
दगड. रोज खिडकीतून दगड फेकून मारतात ते.
तारक भाई, तारक भाई नाही, माझ्या पोराला दोन्ही तारक म्हणतो मी.
तारक नाही येतो, तारक भाई नाही येते.
जेठाजी, तात्या खिडकीवरून बबितला लाईन मारतो सकाळ सकाळ, तांब्या घेऊन का तिकडे येऊन असं करतो.
ओम सूर्याय नमः, खगराय नमः.
हा, बबिताजी दिसली तुला नाही का?
बबिताजी.
हा.
जेठाजी.
आ भाऊ, तुझा नवरा बघ कोणाला लाईन मारतो.
टप्पू के पापा.
नहीं, मेरी रानी, रानी मेरी.
आपकी वो चड्डी की जाडी घातली, चड्डी नाही.
अरे नॉनसेंस, कब सुधरेगी? कितना इज्जत काटती है मेरा.
बापूजी.
काय रे, साधं साधं लवकर लवकर कळत नाही का तुला? दुकानावर येऊन थांबते आमची बावरी. हा.
मला करमत नाही बागाशी,
मग
अजिबात करमत नाही.
हा बाग्या, आता परत काय झालं ना, तुझ्या पगार कापून टाकीन आम्ही.
आणि बागा ऐकत
नहीं बापूजी, मैं ऐसा कभी नहीं होने दूंगा. मेरे खिड़कियों के कांच टूट जाते हैं.
हा. आधी मला काही कळत नाही, नुसतं खात राहतो, खात राहतो.
कुठे हाती बाई?
बागा आणि मी पिक्चरला जायचंय, तुम्ही जाऊन नाही देत आम्हाला, सुट्टी नाही देत बागाला.
तुम्ही पिक्चरला गेलो तर आमच्या टीव्ही कोण बघणार?
हा.
हा, आणि काय रे जेठ्या?
विकणार बाबूजी, बाबू.
बागाला पगार तू वाढवत नाही, काय भानगडे?
अहो, तो बावरीला 17 वेळा बाहेरच घेऊन जातो, त्याला काय पगार देऊ?
अरे रे बागा, कळत नाही का तुला? हा? तीनदा तीनदा बबीताला इकडे.
सेठजी.
हा.
तुम्हाला तुमची दया भाभी, म्हणजे आमची भाभी वहिनी दया भाभी.
हा.
तर मला माझी होणारी बायको बावरी.
कोण?
बापूजीकडे बघून का बोलतो? ते इकडे बोल ना, शेटजी.
हा.
सेठ जी, मेरे को तुम पगार बढ़ाओ, पगार बढ़ाओ.
हा.
इतना पगार दो कि मैं बहुत बड़ा सेठ हो जाऊं.
हाँ, और बावरी से लग्न करो.
तुमसे भी बड़ा. और टीव्या लगाओ, टीव्या.
मैं बागा बन रहा हूँ. बागा बागा पगा बगा.
नाही मग मम्मी, तुम्ही हाय हाय, गलती से मिस्टेक हो गई.
तो कुठे? तो कुठे गेला?
हाय हाय, गलती से मिस्टेक हो गई, मैं बागा नहीं हूँ, मैं बावरी हूँ.
चल आ इधर आ.
चला तर मित्रांनो, आता आम्ही हा तुमच्यासाठी कॉमेडी व्हिडिओ घेऊन आलो होतो, कारण की हा भरपूर जमली नाही.
जशी जमली आम्हाला तशी कॉमेडी.
तुम्ही सांगा, आम्ही जर मराठीत Tarak मेहता चालू करू का? तुम्हाला बघायला आवडेल का?
हो, हे
हा.
मग आम्ही मस्त आहे ना व्हिडिओ घेऊन येत जाऊ तुमच्यासाठी.
पण सांगा. मग काय, बच्चे खेळते हे क्रिकेट, बाबूजी त्यांना हाकलून देतोय. मग
लय मजा येईल, फुल कॉमेडी होईल.
आदित्य, दयाचं रिॲक्शन करून दाखव.
हा.
दयाची ऍक्शन लोक मारतील. हा हा, दयाचा गरबा,
एक तर आदित्यला कशी साडी नेसवली बघा, किती छान
आता आता एकदा एकदा
तो
दयाचा गरबा.
पैकी.
टाईट ब्लाऊज आहे ना ही माझ्या मापात.
गरबा गरबा.
गरबा करा.
गरबा आदित्य, गरबा होऊन जाऊ दे
हो, एकदा गरबा होऊन जाऊ द्या.
चलो टप्पू के पापा, आप विचारो.
तुझा.
हा, ए रुक रुक, बबूशन 2 मिनिटं रुक,
डोलीला ढोल रे डरार डोली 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 डोलीडा डोले डा डा डुडू.
बबूशन 2 मिनिटं रुक, बबूशन, बबूशन 2 मिनिटं रुक. दया, आरती का थाटले के नवऱ्याला ओवाळ,
<laughs> आरती का थाटली की नवऱ्याला ओवाळ.
लवकर ओवाळ.
आइए पधारिए टप्पू के बाबा जी, आइए पधारिए टप्पू के माता जी, आइए पधारिए टप्पू के
हा, हे
टपू के बाबाजी दूध रुक जरा, रुक, अंगात आएगा.
बाबा.
ए बाबा.
अंगात आहे का?
रुक जरा, रुक.
हा.
हाँ, अभी गरबा गरबा खेळते.
हा.
अरे अरे, पडून जाशील.
अरे साडी.
दया, तुझी साडी निघून जाईन ग लुगडं आणि तोंडाचे. हा हे.
उद्या गरबा तर खेळू त्यांना.
चला गरबा खेळू आपण.
वाट पाहते मी ग, हे येणार साजन माझा. हा.
बापूजी, पटत का तुम्हाला हे?
बापूजी, बापूजी, आपकी धोती छूट गई.
या वयात पटत का तुम्हाला?
छूट नाही, जाऊ दे, परत घालून मी.
सुटली.
बापूजी, आपकी धोती छूट गई.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाली, दिसते भारी माझी वाली.
आहाहा.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाली.
लाली लाल लाली दिसते भारी माझी दयावाली.
ए बेट्या, तुझा पोरगा कुठे गेला तो? हा हा टपू.
टपू, तो गेला खेळायला.
हा, ह्या वयात त्याला खेळायला पाठवतो तू.
तो सोनूवर लाईन मारत असन.
हा.
फुल वाचवले माझ्या.
आणि तुझं आणि त्या बबिताचं काय चालू आहे?
अहो, बाहेरचं पण खायचं असतं थोडं थोडं.
हा.
बबिताचं काय झालं?
बबिता.
तुझं तर काय दया भाभी.
हा.
दया भाभी गेले तो कबत.
चला तर मित्रांनो, तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायचं अजिबात विसरू नका. कमेंट्स करून सांगा तुम्हाला आवडेल का आम्ही असे व्हिडिओ काढल्यानंतर, तर नक्कीच घेऊन येऊ भारी भारी व्हिडिओ तुमच्यासाठी.
आणि हा फक्त एक विनोद होता, फक्त हा व्हिडिओ काढला, कोणालाही वाईट मानून घेऊ नका, कारण की ती सिरियल एकदम भारी आहे जे तारक
हा.
हा, आमची सगळ्यांची Tarak Mehta का उलटा चष्मा
मेहता.
आवडीची आहे.
सगळ्यांची आवडीची सिरियल आहे.
हो.
तुमच्या सगळ्यांची सुद्धा आवडीची असेल काय म्हणते?
आदित्य. असं नाही, सर्वांच्या आवडीचीच असते Tarak Mehta, सगळ्यांच्या आवडीच आहे.
नाही, आवडीची असेल, मी तेच म्हटलं, असतीच ती आवडती, सगळ्यांनाच आवडती, कारण की आम्हालाच भरपूर आवडते, आम्ही लहानपणापासून बघत आलेलो आहे.
हा, सगळ्यांचा. हो, खूप लहान लहान होते पोरं तेव्हापासून बघत्या आणि एक आवड होती.
बच्चे खेलते हैं क्रिकेट.
रोज खिडकियों के काच टूट जाते हैं.
काच टूट जाते.
अगं बाई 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 बाई.
तारक भाई, तारक भाई. अगं बाई बाई नाही म्हणत तो, तारक भाई, तारक भाई, तारक भाई, तारक भाई.
हा.
चला तर मित्रांनो, बाय बाय, भेटूया परत पुढच्या व्हिडिओत.
बाय.